नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. या व्हिडिओद्वारे तुम्ही आमच्या गावातील कोकणातील पारंपरिक फुगडी नृत्य आणि भजन बघा. मंडळी, कोकणात बाप्पापुढे अशी फुगडी घातली जाते. बायका बघा कशा प्रकारे फुगडी घालतात ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. अशी छानपैकी फुगडी आणि पुढे टिपऱ्यांचा पण नाच तुम्हाला बघायला मिळेल.
जास्वंदी फुलाची तुला आवड रे वेलाची, जास्वंदी फुलाची.
तुला आवड रे वेलाची, जास्वंदी फुलाची, तुला आवड रे वेलाची, जास्वंदी फुलाची.
शोभे मुकुट तुझ्या डोक्याला, शोभे मुकुट तुझ्या डोक्याला,
शोभे मुकुट तुझ्या डोक्याला, शोभे मुकुट तुझ्या डोक्याला,
शोभे बाली तुझ्या कानाला, शोभे बाली तुझ्या कानाला,
शोभे बाली तुझ्या कानाला, शोभे बाली तुझ्या कानाला.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
शोभे कंठी तुझ्या गळ्याला, शोभे कंठी तुझ्या गळ्याला,
शोभे कंठी तुझ्या गळ्याला, शोभे कंठी तुझ्या गळ्याला,
शोभे सेला तुझ्या खांद्याला, शोभे सेला तुझ्या खांद्याला,
शोभे सेला तुझ्या खांद्याला, शोभे सेला तुझ्या खांद्याला.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
तुला आवड रे वेलाची, जास्वंदी फुलाची, तुला आवड रे वेलाची, जास्वंदी फुलाची.
तुला आवड रे वेलाची, जास्वंदी फुलाची, तुला आवड रे बेलाची, जास्वंदी फुलाची.
शोभे अंगठी तुझ्या बोटाला, शोभे अंगठी तुझ्या बोटाला,
शोभे अंगठी तुझ्या बोटाला, शोभे अंगठी तुझ्या बोटाला,
शोभे कंगन तुझ्या हाताला, शोभे कंगन तुझ्या हाताला,
शोभे कंगन तुझ्या हाताला, शोभे कंगन तुझ्या हाताला.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
शोभे तोडे तुझ्या पायाला, शोभे तोडे तुझ्या पायाला,
शोभे तोडे तुझ्या पायाला, शोभे तोडे तुझ्या पायाला.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
गणपती गजानना तुझवर माया मोठी, गणपती गजानना तुझवर माया मोठी.
तुला आवड रे बेलाची, जास्वंदी फुलाची,
रे बेलाची, जास्वंदी फुलाची,
तुला आवड रे बेलाची, जास्वंदी फुलाची.
तुला आवड रे बेलाची, जास्वंदी फुलाची. जापी जापी करतो मैना, जापी जापी करतो मैना.
आई जबरदस्त आहे सगळा. आई जबरदस्त आहे. आई.
अडवीना माझी वाट ग, कटाळ सुदामा अडवीना माझी वाट ग. कटाळ सुदामा अडवीना माझी वाट ग, कटाळ सुदामा अडवीने माझी वाट ग. काय सांगू सुदामा दयाचा झाला नाथ ग, काय सांगू सुदामा दयाचा झाला नाथ ग. काय सांगू सुदामा दयाचा झाला नाथ ग, काय सांगू सुदामा दयाचा झाला नाथ ग. नंदगरी नंदगरी राधारी वृंदावनी ग, नंदगरी नंदगरी राधारी वृंदावनी ग. नंदगरी नंदगरी राधारी वृंदावनी ग, नंदगरी नंदगरी राधारी वृंदावनी ग.
मंडळी, बाप्पाचं विसर्जन बघा कसं ढोल ताशांच्या गजरात केलं जातं. कोकणामधील हे विसर्जन खूप बघण्यासारखं असतं. बघा ते कसे वाजत गाजत बाप्पाला निरोप देत आहेत ते.
चला मंडळी, बाय, तुमची रजा घेतो. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. कोणी चॅनल माझं सबस्क्राईब केलं नसेल, कोकणी डॉट चेतनला प्लीज सबस्क्राईब करा. बाय मंडळी.